साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज मंगळवेढा शहराजवळील बायपास रोडवरील दामाजी कारखान्याकडे जाणाऱ्या एका चौकामध्ये बेकायदेशीर दारू अड्ड्यावर दारू पिण्यास वाहन चालक रस्त्याच्या मध्ये वाहन उभा करून जात असल्यानं बायपास रोडला वाहतुकीची कोंडी आणि वाहतुकीस अडथळा होत असल्याचं विदारक चित्र असून ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष घालून अवैध धंद्यांवर आणि वाहनं उभे करणाऱ्या चालकांवर कारवाई करून वाहतुकीस मार्ग मोकळा करावा अशी मागणी नागरिक आणि वाहन चालकांमधून पुढे येत आहे मंगळवेढा शहरालगत पंढरपूरहून येणारी आणि कर्नाटक उमदीकडे जाणारी वाहन बायपास रोडनं पुढे जातात दामाजी कारखान्याकडे जाणाऱ्या या अवैध दा दारू विक्री करणारा अड्डा असल्यानं आणि ट्रक वाले रस्त्यावर वाहनं उभी करून ते दारू पिण्यासाठी जात असल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्यानं अन्य वाहन चालक आणि नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय शहर बीडचे पोलीस येथून जातात मात्र त्यांना येथील बेकायदा दारू अड्डा आणि रस्त्यावर उभी राहिलेली वाहनं दिसत नसल्याचा आरोप नागरिकांचा आहे सकाळी आणि सायंकाळी ज्येष्ठ पुरुष बायपास रोड ज्येष्ठ महिलांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात फोन करून तक्रार करून त्यांची दखल घेतली जात नसल्यानं शहर पोलिसांच्या कर्तव्यावर शंका व्यक्त होतीये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी या कामी लक्ष घालून बेकायदा दारू अड्डा हटवून रस्त्यात उभारणाऱ्या वाहना वर कारवाई करून मार्ग सुकर करावा अशी मागणी इथल्या परिसरातील नागरिकांमधून आता पुढे येत आहे शहर बीड चे पोलीस केवळ मंथली वसुलीसाठी जातात कारवाईला मात्र त्यांचे हात पुढे धजावत नसल्याचा आरोप शहरवासियांनी केला आहे